नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी येऊन आपल्याला सुपर क्वालिटी कापूस बाजारभाव तसेच रेंटस, फरदड अशा सर्व सर्व क्वालिटी कापूस बाजारभाव आपल्यापर्यंत आलेले आहेत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी आज 2 मे 2024 रोजीचे कापूस बाजारभाव बघा. लाईव्ह कापूस बाजारभाव आज परभणी या ठिकाणी जास्तीत जास्त सुपर क्वालिटी कापूस 7755 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे आणि कमीत कमीचा दर मिळालेला आहे 7530 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे आणि मीडियम सरासरी रेंज मिळालेली आहे 7545 रुपये क्विंटल. तसेच फरदड कापसाला दर, फरदड कापूस गेलेला आहे कमीत कमी 6000 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर गेलेला आहे 6600 रुपये क्विंटल. आपण जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.